विठोबा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो कमरेवर हात ठेवून विटेवर उभा असलेला.
हो.
आणि मग आषाढी कार्तिकी वारी, पंढरपूर.
हो, दक्षिण काशी म्हणतात त्याला.
अगदी. पण इतका आपला वाटणारा हा देव विठोबा नक्की कोण आहे, हा प्रश्न हा खूप वर्षांपासून आहे, नाही का?
हो ना, अभ्यासकांना, भक्तांना, सगळ्यांनाच पडतो. खूप वेगवेगळी मतं आहेत यावर.
कोणी म्हणतं बुद्ध, कोणी गवळी धनगरांचा देव.
कोणी म्हणतं दक्षिणेतून आलाय, कोणी जैनांचा नेमिनाथ असल्याचंही मानत होते.
आणि काही जण म्हणतात हे सगळंच मिळून म्हणजे एक महासमन्वय.
बरोबर, हा शब्द महत्वाचा आहे.
तर आज आपण जरा याच वेगवेगळ्या ओळखींचा, म्हणजे काय काय मतं आहेत, काय संशोधन आहे, याचा आढावा घेऊया. काही यूट्यूब सोर्सेसचा पण आधार घेतलाय आपण यासाठी.
नक्कीच, कारण विठ्ठलाला समजून घेणं म्हणजे फक्त एका देवतेचा अभ्यास नाहीये. ती एक श्रद्धा परंपरा आहे, समाज आहे, संस्कृती आहे, त्याचे धागे उलगडणं आहे. डॉक्टर रा. चिंच ढेरे म्हणतात तसं हा समाजाचा आरसाच असतो.
सुरुवात तर अर्थातच पुंडलिकाच्या कथेनं करावी लागेल, सगळ्यात जास्त ऐकलेली कथा.
हो, आई वडिलांच्या सेवेत असलेल्या पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर देव उभा राहिला.
किती सहज आणि सुंदर कल्पना आहे ही.
आहेच, पण गंमत म्हणजे डॉक्टर ढेरे याला ऐतिहासिक घटना मानत नाहीत. ते म्हणतात ही भक्तीतून आलेली पौराणिक कथा आहे. स्कंद पुराणातल्या पांडुरंग महात्म्यात येते ही कथा, साधारणपणे 14-15व्या शतकातलं हे लिखाण.
अच्छा, म्हणजे ही कथा नंतर जोडली गेली म्हणायची.
हो, आणि पांडुरंग हे नाव सुद्धा ते मूळ देवाचं नव्हतं.
काय सांगताय?
हो, पंढरपूरचं जुनं कानडी नाव होतं पंढरगे, त्यावरून त्या जागेचं नाव पांडुरंग झालं. जसं काशीचं काशी विश्वनाथ. मग हळूहळू ते देवासाठी वापरलं जाऊ लागलं.
अरे वा, हे नवीनच आहे. म्हणजे जागेवरून देवाचं नाव आलं. मग विठ्ठल या नावाचं काय, त्याबद्दल काय चर्चा आहे?
त्यावर एकमत नाहीये खरं तर. वी. का. राजवाडे यांचं मत होतं की विठ्ठल म्हणजे रान, तर रानातला देव तो विठ्ठल. तर डॉक्टर राघो भांडारकर म्हणतात की विष्णूचं कानडी रूप बिट्टी असं होतं आणि त्यातून पुढे विठ्ठल हे नाव आलं.
म्हणजे कानडी संबंधांकडे निर्देश आहे इथे.
हो, आणि इरावती कर्व्यांचं एक निरीक्षण खूप महत्वाचं वाटतं मला.
काय?
त्या म्हणतात की विठोबा कुणाचं कुलदैवत नाहीये, पंढरपूरच्या बडव्यांचं, सेवेकऱ्यांचंही नाही. हे खूप सूचक आहे, नाही का?
हो, खरंच की. यावरून काय निष्कर्ष निघतो?
की तो मूळचा इथला नसावा, बाहेरून आलेला असावा, या विचाराला बळ मिळतं.
बरोबर. आणि पंढरपूरची जागा पण तशीच आहे, महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर.
आजही अनेक सेवेकरी कर्नाटकातले आहेत.
अगदी.
त्यामुळे दक्षिणेकडील संबंध नाकारता येत नाहीत. डॉक्टर अशोक राणा यांनी यावर अधिक काम केलंय. त्यांनी काही कानडी राजांची नावं, जशी बिट, बिटरस आणि विष्णूचं कानडी बिट्टी रूप, या सगळ्यावरून विठ्ठल नावाचं दक्षिणेकडचं मूळ अधोरेखित केलंय.
दक्षिणेचा संबंध म्हटल्यावर अजून एक विचार येतो मनात. तिरुपतीचा व्यंकटेश आणि विठ्ठल हो, असंही काही अभ्यासक मानतात.
हे एकच असावेत?
आश्चर्य आहे, पण काय साम्य दिसतं त्यांना?
अनेक गोष्टी आहेत. दोघेही कृष्णाचे रूप मानले जातात, पण पारंपरिक दशावतारात त्यांचं स्थान नाहीये. दोघांच्या कथांमध्ये पत्नी रुसून दूर गेल्याचा उल्लेख आहे, रुक्मिणी आणि पद्मावती. आणि दोघेही देव मौन आहेत, निशस्त्र आहेत. या सगळ्या साम्यामुळे डॉक्टर ढेरे म्हणतात की मुळात हे एकच किंवा तत्सम लोकदैवत असावेत. नंतर वेगवेगळ्या भागात स्थानिक समजुतीनुसार ते वेगळ्या रूपात विकसित झाले.
म्हणजे एकाच मूळ दैवताची वेगवेगळी स्थानिक रूपं. इंटरेस्टिंग. लोकदैवताचा मुद्दा आलाच आहे, तर विठ्ठल हा मूळचा वीरगळ म्हणजे वीराचा दगड होता, हा सिद्धांतही आहे ना?
हो, आहे. डॉक्टर श. गो. तुळपुळे यांनी 1977 मध्ये हा विचार मांडला होता. महानुभाव पंथाच्या लीळा चरित्र ग्रंथात एक कथा आहे.
काय कथा आहे ती?
की विठ्ठल नावाचा एक वीर होता, तो गुरं वाचवताना मारला गेला आणि त्याचं स्मारक म्हणून वीरगळ किंवा भडखंबा उभारला गेला. पुढे त्याचीच पूजा होऊ लागली.
आणि मग?
म्हणजे गोपजनांचा देव असल्याचं म्हटलंय.
म्हणजे एका स्थानिक वीराचं रूपांतर देवत्वात झालं असावं.
डॉक्टर ढेरे वीरगळ सिद्धांताशी पूर्ण सहमत नाहीत, पण विठ्ठल हा मूळचा गोपजनांचा लोकदेव होता यावर त्यांचा भर आहे. तो आंध्र कर्नाटकातून आला असावा. नंतर म्हणजे यादव काळात त्याचं वैदिकीकरण होऊन त्याला विष्णू किंवा कृष्णाचं रूप मिळालं असावं.
म्हणजे स्थानिक श्रद्धेला मोठ्या परंपरेत सामावून घेतलं गेलं.
अगदी, हे नेहमीच होत आलंय.
आणि अर्थातच सगळ्यात जास्त वादळी किंवा चर्चेतला मुद्दा म्हणजे विठ्ठल हा बुद्धच आहे हा दावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार मांडला.
हो, त्यांचा तो ग्रंथ पूर्ण राहिला, पण त्यांचा मुख्य आधार होता पांडुरंग हे नाव. पुंडरिक म्हणजे कमळ आणि पाली भाषेतही कमळाला पांडुरंग असं म्हणतात. यावरून विठ्ठल म्हणजे बुद्ध.
आणि याचा काही संदर्भ वारकरी साहित्यात मिळतो का? हो, मिळतो ना. संत जनाबाई म्हणतात, आता बुद्ध झाला सखा माझा. तुकाराम महाराज पण म्हणतात, बोधा अवतार माझी अदृष्टा, मौन मुखे निष्ठा धरियेली.
अरे वा, म्हणजे संतांनीही त्याला बुद्ध रूपात पाहिलं होतं?
अगदी. डॉक्टर ढेरे म्हणतात की हे बौद्ध धर्माचं विठ्ठल रूपात झालेलं एक महत्वाचं सांस्कृतिक स्थित्यंतर आहे. भारतीय परंपरेत काही नष्ट होत नाही, ते रूपांतरित होतं, हे त्याचं उदाहरण आहे. जैनांचा नेमिनाथ असल्याचा दावा मात्र आता मागे पडलाय.
इतक्या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर सुरुवातीला जो महासमन्वय शब्द वापरला त्याचं महत्त्व पटतंय. विठ्ठल म्हणजे खरंच एक रूप नाही.
नाहीच. तो अनेक श्रद्धा, अनेक इतिहास, अनेक संस्कृतींचा संगम आहे. त्याची ओळख अशी बहुपडी आहे. तो लोकदेव आहे, त्याचं मूळ कदाचित दक्षिणेत आहे, व्यंकटेशाशी त्याचं नातं जोडलं जातं, वीरगळात त्याला पाहिलं गेलंय, बुद्धरूपातही पाहिलं गेलंय.
खरंय.
एका मोठ्या समन्वयाचं प्रतीकच येतो.
बरोबर.
800 वर्षांहून अधिक काळ झाला तरी विठ्ठलाचं हे गूढ, त्याच्या ओळखीचा शोध काही संपलेला नाही. अभ्यासक, भक्त आजही विचार करत आहेत. खरंच एक दैवत इतकं दीर्घकाळ, इतक्या वेगवेगळ्या लोकांसाठी इतके वेगवेगळे अर्थ कसं काय धारण करू शकतं? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नक्कीच, यावर विचार करायला हवा.